नमस्कार, Sagar jadhav ऐतिहासिक माहिती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही पहिल्या बाजीराव याची माहिती पाहिली किंवा वाचली असेल तर त्याच बाजीरावाच्या दुसऱ्या पत्नी असलेल्या मस्तानीबाईबद्दल या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेऊया. मस्तानीचा जन्म इसवी सन सतराशे चाळीस रोजी बुंदेलखंड या ठिकाणी छत्रसाल राजा यांच्या घरात झाला. मस्तानी काही राजनर्तकी नव्हती, ती बुंदेलखंडातील छत्रसाल राजाची कन्या होती. राजा हिंदू होता, त्याला मुस्लिम राणीपासून झालेली मस्तानी ही कन्या. मस्तानी ही एक बुंदेली स्त्री होती. ती थोरले बाजीराव पेशवे यांच्याशी लग्न करून पुण्यात आली. मस्तानीचे लावण्य अद्भुतपूर्ण होते. तिची त्वचा इतकी पातळ होती की ती विड्याच्या पानाचा रस गिळताना तो तिच्या गळ्यातून ओघळताना दिसत असे. मस्तानी मुसलमान असल्यामुळे शनिवार वाड्यात बाजीरावावर बहिष्कार घालण्यात आले, पण बाजीरावाचा दराराच जबर होता. पुण्यात आल्यावर शनिवार वाड्यात स्वातंत्र्य महालात मस्तानीचे वास्तव्य होते, परंतु तत्कालीन कर्मठ लोकांच्या त्रासामुळे बाजीरावांनी मस्तानीसाठी कोथरूड येथे वाडा बांधून घेतला व मस्तानीच्या खर्चासाठी पाबळ, केंदूर व लोणी अशा तीन गावही नेमून देण्यात आली होती. पण थोरले बाजीराव मोहिमेवर असताना सतराशे चाळीस साली मध्य प्रदेशातील रावणखेडी या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला. बाजीराव याच्या मृत्यूची बातमी ऐकून अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस मध्ये मस्तानी यांचाही मृत्यू झाला व त्यांना पाबळ येथे दफन करण्यात आले. पुणे स्टेशन पासून छप्पन किलोमीटर पाबळ या गावात मस्तानीची कबर आहे. मस्तानीच्या कबरेची वास्तू आयताकृती असून त्यास पूर्व, उत्तर व दक्षिण अशा तीन दिशांनी प्रवेशद्वार आहेत. वास्तूच्या मध्यभागी मुख्य कबर असून शेजारी तुळशी वृंदावन आहे. कबरीच्या पुढे पाच पायरी चढून समोरील वास्तूच्या खांबांना सुंदर अशी नक्षी केली आहे व वास्तूच्या मागील बाजूस नमाज पठण करण्यासाठी मशीद आहे. या मशिदीवर दोन लहान मनोरे आहेत. मस्तानीच्या कबरीला एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव नुसार राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. कधी पुण्यात आलात तर या ठिकाणी नक्की भेट द्या. या ठिकाणी येण्यासाठी पुण्यावरून तुम्हाला पी एम टीने पाबळ या गावी जाण्यासाठी बसेस अवेलेबल आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक व कमेंट करा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.